असेल आणि सोशल मीडियाद्वारे आम्ही मामांचं हे कार्य सर्व जगभरात लोकांना दाखवण्याचं कार्य करत असतो. त्याच पद्धतीने मला सर्व जगभरातील मामांच्या भक्तांना एक महत्वाचं सांगायचं आहे की ही जी मेंढी माऊली आहे, मामांनी अवतार कशासाठी घेतलाय कलियुगात? तर मेंढी माऊली तुमच्याकडे येणार आहे आणि तिची सेवा करून तुम्ही तुमचं कलियुगातील पुण्य बांधून घ्यायचं. लोकांना हेच लक्षात येत नाही की मेंढी माऊली काय येते, तर मामाने सांगितलेलं आहे, तू माझ्याकडे येऊ नकोस तर मीच तुझ्याकडे येतो. याचा अर्थ काय? आपल्याला कलियुगात भगवंताचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जावं लागतं, पण मामा स्वतः आपल्या दरबारात, आपल्या घरात येतात. आणि आपल्याला महाराष्ट्रात एकच मामा सर्व भक्तांना मला सांगायचंय की मेंढी माऊली आली तर तुम्ही तिला अजिबात दुखवू नका, ती पोटभर चारा तिला द्या आणि मेंढक्यांनाही कुणी हात लावून उद्धटपणे बोलू नका. कारण जर तुम्ही मेंढक्यांना बोललात, मेंढी माऊलीला काही बोललात, मेंढी माऊलीला हात लावलात तर मामांचं तात्काळ शासन आहे. मामांना तुम्ही दुखवल्यासारखं आहे. म्हणून समस्त मला जगभरातील सर्व बाळूमामाच्या भक्तांना एक सांगणं आहे की मामांचा अंश आहे मेंढी माऊली, हा मामांचा अंश आहे. आणि मेंढी माऊलीला दुखवलं तर सद्गुरू बाळूमामाला, साक्षात ईश्वराला, शिवशंकराला दुखवल्यासारखं आहे. त्यामुळं जेवढी सेवा शक्य आहे तेवढी तुम्ही मेंढी माऊलीची सेवा करू शकता. रानात मेंढी माऊली आली तर तुम्ही तिला चारा पाणी द्या, तीच तुमची पुण्य आहे, तेच तुम्हाला फळ देणार आहेत मामा. तुम्हाला असं वाटत असेल की भगवंताचा बाळूमामाची सेवा करायची तर काय करायची, तर फक्त एवढं एकच करा की सद्गुरू बाळूमामाच्या तळावर कुणाला सेवा करायला यायची असेल तर 1.25 महिना सेवा करायला या. आणि तुमच्या गावात असो, तुमच्या जिल्ह्यात कुठेही मेंढी माऊली असेल तर तुम्ही तिथे सेवेला जावा. आणि सेवेला गेला नसाल, तुमच्या रानात जर मेंढी माऊली आली असेल, तुमच्या गावात आली असेल तर तिला चारा पाणी द्या. तीच तुमची प्रचंड कलियुगातील मोठी सेवा आहे. इतर कोणतीही सेवा तुम्हाला नाहीये, पण आदमापूरला तुम्ही जाऊ शकता. पण मामांचा जर तळ तुमच्या गावात आला तर तीच त्या मामांच्या मेंढी माऊलीला आणि मेंढक्यांना तळावर तुम्ही आरतीला येता तर महिला मंडळांनी तळावर येत असताना महिला मंडळासाठी एक सेवा महत्वाची आहे, ती म्हणजे मामांच्या तळावर चपातीचा, भाकरीचा नैवेद्य. सद्गुरू बाळूमामासाठी तुम्ही जो नैवेद्य आणता तो आमच्या मेंढक्यांना दिवसभर जे रानोवनात फिरतात मेंढ्या घेऊन, त्यांच्यासाठी ती नैवेद्य जो असतो तो प्रसाद रूपी मेंढके खातात आणि ते मेंढी माऊलीला सांभाळतात. अशी ही लिंक आहे. म्हणजे ही सेवा करण्याची पद्धत तुम्हाला सांगते की मेंढी माऊली, तुम्ही जर मेंढक्यांना खुश केलं तर ते मेंढी माऊलीला व्यवस्थित सांभाळू शकतात. त्यांचं जर तुम्ही पोट सांभाळलं तर ते मेंढी माऊलीचा सुद्धा दिवसभर चारा त्यांना व्यवस्थित देऊ शकतात. त्यामुळं मेंढी माऊली आणि मेंढका या दोघांना खुश करा, म्हणजे त्यांची सेवा करा. त्यांची सेवा आपण केली त्याचंच पुण्य आपल्याला प्रचंड मिळणार आहे. कलियुगातील सद्गुरू बाळूमामाची सेवा ही मेंढी माऊलीची सेवा हीच प्रचंड मोठी सेवा आहे. त्यामुळं आता सध्या आधीच्या काळात बऱ्याच ठिकाणी असं घडायचं की मेंढी माऊली आली किंवा मेंढके आले तर त्यांना त्रास दिला जायचा त्यांना, शेतकऱ्यांकडून खूप बोल सहन करावा लागायचा. बाळूमामांनी सांगितले, माझ्या मेंढक्यांना सांगितले, हातात काकणं घालून तू सेवा कर. म्हणजे काय? नम्रपणे सेवा कर. आमच्या सर्व मेंढक्यांना सद्गुरू बाळूमामांचा संदेश आहे की तुम्ही नम्रपणे सेवा करा. तुम्हाला प्रत्येक गावात जावं लागतं. चारा जसा चारा आहे सगळीकडे कोणाचं नुकसान होऊ देऊ नका, शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होऊ देऊ नका. आमचे मेंढके ते सर्व सांभाळतात, पण चुकून कुठेतरी थोडासा चारा जरी खाल्ला तर तुम्ही भरपाई मागू नका. कारण आपण भरपाई जर मेंढक्यांना मागितली, आदमापूर देवालय ट्रस्टला मागितली, तर ती तुम्ही भरपाई सद्गुरू बाळूमामाला मागताय. आणि आपण साक्षात ईश्वराला भरपाई काय मागणार? ज्याचे ही ईश्वराची सत्ता या जगावर, त्याला आपण काय भरपाई मागणार? म्हणजे ज्यानं ईश्वरानं ही झाडं, पानं, फुलं जे त्या ईश्वराने निर्माण केली, सद्गुरू बाळूमामांनी निर्माण केली, त्यांना आपण काय मागणार? म्हणून आपल्याला समजत नाही की हे सगळं आपलं असं आपण समजतो, पण हे सगळं भगवंताचं आहे. हे शेत आहे, रान आहे, आपण आपला गुंठा घेऊन जाणार आहे का जाताना? नाही घेऊन जाणार. आपण आपला एकर आहे तो घेऊन जाणार नाही. हे सगळं भगवंत आला आपल्या दरबारी, बाळूमामा आपल्या दरबारी आले तर मेंढी माऊलीला चारा द्या, तिला पोटभर खायला द्या, ते त्यांचंच आहे. फक्त आपण थोडे दिवसाचे पाहुणे आहोत पृथ्वीवर, बरोबर? आपण पृथ्वीवर पाहुणे आहोत. हे सगळं आहे ते बाळूमामाचं, त्यांना आपण उपकार करत नाहीयेत भगवंतावर. तर आपल्या दरबारात भगवंत आला तर आपण त्यांना देऊन आपण ह्या जन्मात आपला मोक्ष जो आपल्याला मिळवायचा आहे तो आपण मोक्ष प्राप्ती करण्यासाठी वाटचाल करायची. भगवंताची भक्ती नुसती स्वार्थापोटी नाही करायची, तर आपल्याला मोक्षाकडे वाटचाल करायची. हा देह जो आपला आहे त्या देहाचा आपल्याला सार्थक करायचा असेल या जन्मात तर घर, गाडी, बंगला, पैसा असं कुणी बाळूमामाजवळ मागू नका. ते मागितलं तर तुम्हाला ह्या संसारिक चक्रात कधीच समाधान मिळणार नाही. मामाजवळ एकच गोष्ट मागा, मामा मला या जन्मात फक्त मला मोक्ष मिळवून दे आणि माझी सेवा तुझ्या हातून, माझ्या हातून तुझी सेवा घडू दे, एवढंच आपल्याला बाळूमामाला मागायचं. आता आम्ही सतत सेवेत असतो आणि सेवेत असल्यानंतर कधी मीपणा करायचा नाही. मीपणा कशासाठी करायचा? कारण आपण सेवा करत नाही, सद्गुरू बाळूमामा आपल्याकडून सेवा करून घेतात. आणि इथं आल्यानंतर कुणी एकमेकाला असं समजायचं नाही की मी इथं श्रेष्ठ आहे. इथं बाळूमामाचा तळ हा जगातल्या मालकाचा तळ आहे. इथं अशा बाळूमामाचे 18 तळ आहेत. इथं आल्यानंतर सगळ्यांनी नम्रपणे वागायचं. सगळे बंधू भगिनी आहेत आपण. सर्वांनी एकमेकाला बंधू भगिनीसारखं वागून आपण सर्वांनी बाळूमामाच्या मेंढराची सेवा करायची. आणि ही संधी मिळतेय, पण ते समजलं तर आपल्याला कलियुगात आपल्या हातून सेवा घडणार आहे बाळूमामाची. त्यामुळं मामाच्या 18 तळ महाराष्ट्र राज्यात आहेत. ज्यांना जिथं शक्य आहे, कोणी कुठल्या जिल्ह्यात असेल, आम्हाला माहिती विचारा. सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्टला तुम्ही फोन करा. आमचा फोन नंबर फेसबुक, व्हॉट्सअपवर देवालय ट्रस्टचा अवेलेबल आहे. तुम्हाला जिथं सेवा करायला जायची असेल, फक्त किती मोठा अधिकारी असू दे किंवा किती साधा शेतकरी असू दे, मामाच्या दरबारात सगळे समान आहेत. आपण स्वतः शून्य आहोत. मी स्वतः जरी MSEB मध्ये असले तर मी बाळूमामाच्या तळावर आल्यानंतर मी शून्य आहे. का? कारण माझं पद, प्रतिष्ठा, पैसा सगळं जे आहे ते आम्ही तिथं सोडून आलेलो असतो. इथं आल्यानंतर फक्त बाळूमामाचं भक्त म्हणजे भक्त, एवढंच बोलायचं. जय बाळूमामा.